आता पेन्शनधारकांची चिंता दूर झालेली आहे. तर वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी पेन्शनधारकांसाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय कोणता आहे त्याविषयी आता आपण पाहूया. तर सध्याच्या नियमांच्या वैधतेमुळे पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही. पेन्शन समतोलतेबाबत त्यांनी सांगितले की 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना तितकीच पेन्शन मिळत आहे जितकी 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळते. तर पेन्शन कपातीच्या भीतीने पेन्शनधारकांमध्ये चिंता निर्माण झाली होती, परंतु फायनान्स बिल 2025 नुसार त्यामध्ये बदल करण्यात आले. वित्तमंत्र्यांनी दिला दिलासा.
वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिला दिलासा. व्हॅलिडेशन रूल्समुळे सिव्हिल पेन्शनधारकांच्या सध्याच्या पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही. डिफेन्स पेन्शनधारकावरही या नियमांचा कोणताही परिणाम होणार नाही, कारण त्यांच्यासाठी स्वतंत्र नियम लागू आहेत. तर 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच पेन्शन दिली जात आहे आणि त्यात कोणताही बदल होणार नाही. आता सध्याच्या पेन्शन नियमांची वैधता सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित आहे. आता हे नियम पेन्शनशी संबंधित कोणतेही नवीन बदल किंवा सुधारणा सुचवत नाही.